साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज गोळीबार होत आहे निते नितेश नितेश निते निते राणे यांनी सोलापुरात येऊन हेड स्पीच दिलं आणि आज मुंबईत गोलीबार तुम्हाला सांगू का कुठल्याही राजकीय व्यक्तींनी लोकप्रतिनिधीनी कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या समाज समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता का नये ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्या कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की किंवा तुम्ही दोन समाजात तेड निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो कधी कधी काही काही जण भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधी कधी प्रश्न विचारत असतात बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतात का असं झालं इथं तसं झालं तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे नाही तर काय करत नाही असं काही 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 सांगतात तिथे ती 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 बसल्यावर काल बघायची घटना जी घडायला नको होती ती घडली एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्याकडनं चूक घडली चूकच आहे कायदा सुव्यस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न बॉस भाजप शिल्पकार डॉक्टर बरोबर आहे हे झाल्यानंतर शंभर टक्के देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते शंभर टक्के त्यांना सांगितलं असेल कारण कायदा सुव्यवस्था राखणं हे जसं मुख्यमंत्री मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकार्यांचं काम असतं तसं गृहमंत्र्यांची जबाबदारी असणार ते नाव म्हणून होती मी सांगितलं ना की हे असं बोलताच कामा नये हे अतिशय चुकीचं आहे त्याच्यातून कारण नसताना राज्यातलं वातावरण बिघडवलं जातं आणि तो बिघडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तर अजिबात करता कामा नये विरोधके पडली तर वेगवेगळ्या पोलीस विभाग विभागाने पण व्यवस्था किंवा समाजात ते निर्माण होईल त्यावेळेस त्या गोष्टी काय बोलले काय नाही तपासून जे पोलिसांच्या हातात असत त्या पोलिसांनी तशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी केल्या पाहिजे